नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीला करायचे उपाय, संकष्टी चतुर्थीची माहिती आणि पौराणिक संकष्टी चतुर्थी व्रतकथा पाहणार आहोत. आपणा सर्वांचे लाडके आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची आराधना केल्याने माणसाच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन कामातील अडथळे दूर होतात आणि सफलता प्राप्त होते. स्कंद पुराणात वैशाख मास सर्व मासांमध्ये उत्तम मानण्यात आला आहे. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत चतुर्थी म्हणतात. उद्या सव्वीस मे रोजी ही संकष्टी चतुर्थी आहे. ही तिथी श्री गणेशाला समर्पित आहे. श्री गणेश विघ्नहर्ता म्हणजेच सर्व संकटांचा हरण करणारा देव. सर्व देवांमध्ये सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन केले जाते. त्यांच्या पूजनाने सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात असे म्हणतात. संकष्टीच्या दिवशी गणेशाची मनोभावे श्रद्धेने पूजा करून व्रत केल्याने माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन बाधा दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची विधिवत पूजा करताना लाल फुले, दुर्वा या गणेशाच्या आवडत्या गोष्टी आवर्जून अर्पण कराव्यात. या दिवशी श्री गणेशाचा आवडता मंत्र ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच गणेश गायत्री मंत्राचा या दिवशी केलेला जप ही खूप फलदायी असतो. गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी गणेशाचे पूजन केल्यावर चंद्रोदयाला चंद्राचे दर्शन घेऊन अर्घ्य देऊन मगच उपवास सोडतात. चंद्राच्या दर्शनाशिवाय संकष्टीचे व्रत अपूर्ण राहते अशी एक कथा आहे. या दिवशी चतुर्थी व्रताच्या कथेचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. गणेश चतुर्थीला गणेशाचा आवडता मोदकांचा नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. संकष्टी चतुर्थी व्रतकथा. एकदा गणपती बाप्पा उंदरावर बसून जात होते. तेवढ्यात त्यांना हसण्याचा आवाज ऐकू आला. गणपती बघतात तर चंद्र आपल्याला हसत आहे असे त्यांना दिसले. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतात की आजपासून तुझे तोंड काळे पडेल आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही. जर कुणी तुझ्याकडे चुकून पाहिले तर त्याच्यावर चोरीचा आळ येईल. तेव्हा चंद्राने गणपती बाप्पाजवळ क्षमा याचना केली आणि गणपतीची आराधना करत कठोर तपश्चर्या केली. गणपती बाप्पा प्रसन्न होऊन म्हणाले की मी दिलेला शाप मी मागे घेऊ तर घेऊ शकत नाही, म्हणून फक्त भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीला तुझे तोंड कुणीही बघू नये. कुणी जर चुकूनही तुझे तोंड पाहिले तर त्याच्यावर खोटा आळ येईल.
तेव्हा चंद्राने गणपतीला विचारले की जर कुणी चुकून माझे तोंड गणेश चतुर्थीला बघितले तर त्याने काय करावे? यावर गणपती म्हणाले की त्याने संकष्टी चतुर्थीचे व्रत धरावे, त्यामुळे त्याची खोट्या आळातून मुक्तता होईल. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने गणेश चतुर्थीला चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्याच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तेव्हा यातून मुक्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले होते आणि त्यांची त्या खोट्या आळातून मुक्तता झाली होती. अशी ही संकष्टीची व्रतकथा चतुर्थीच्या दिवशी ऐकल्याने गणपतीचे आशीर्वाद मिळतात अशी धार्मिक मान्यता आहे, तसेच भाविकांची श्रद्धा आहे. अशी ही संकष्टी चतुर्थी गणेशाच्या उपासनेत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. उद्या दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी चार वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होऊन सत्तावीस मे रोजी दुपारी तीन वाजून मिनिटांनी चतुर्थी तिथी समाप्त होईल. सव्वीस मे रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळण्यात येईल.
संकष्टी चतुर्थीला करायचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीला गणेशाच्या पूजनाच्या वेळी एका मडक्यात किंवा लोट्यात पाणी घेऊन त्यात पांढरे तीळ टाकून हा लोटा गणेशासमोर ठेवावा. त्यानंतर रात्री त्याच पाण्याने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होऊन प्रगतीचा मार्ग खुला होईल.
ज्योतिषशास्त्रानुसार संकष्टीला करायचा एक उपाय. घरात सतत आजारपण असेल तर या दिवशी एका सुपारीवर कुंकवाचे स्वस्तिक काढून ती सुपारी एका विड्याच्या पानावर ठेवून गणेशाच्या पूजेत ठेवावी. नंतर ओम गं गणपते नमः या गणपती मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा उपाय केल्याने आजार हळूहळू दूर होऊन स्वास्थ्य लाभते असा हा ज्योतिषी उपाय आहे.
असे हे आपल्या आराध्य देवतेचे संकष्टी चतुर्थीचे व्रत अतिशय भक्तिभावाने आणि श्रद्धेने आपण सर्वजण करून श्री गणेशाचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करून घेऊया. श्री गणेशार्पणमस्तू.